ए थांब थांब, असताना आधीपासून बघा.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. कसे आहात? तर आज होता आमचा फायनल पेपरमधला शेवटचा पेपर आणि तो होता सायन्सचा. आणि अशा शेवटच्या पेपरमध्ये पावसाने हजेरी लावली आहे आणि आज आमचा शेवटचा पेपर पण संपला आहे. इतका आनंद होतो, इतका आनंद होतो का मुलींना व्हिडिओमध्ये यायला सुद्धा लाजू राहिला. सिद्धी, पेपर कसं गेला सांग.
चांगला होता, अर्धे तुक्के मारले.
MCQचा पेपर होता, नुसतं ठोकून दिला. अर्धा तासात पेपर झाला. पेपर चांगला होता, सोपा होता, भारी होता, मस्त होता. आणि शेवटचा दिवस पण भारी आहे, मस्त आहे. आज आम्ही सगळा 1st year संपला म्हणून एक व्हिडिओ बनवणार आहे, व्हिडिओ शूट करणार आहे, फोटो काढणार आहे. तर भेटूया नंतर, बाय बाय. थांबा थांबा, स्टॉप झाला, स्टॉप झाला. हर्षदाला बोलायचं काही तरी दोन शब्द सांगायचे तुम्हाला. बोल हर्षदा, बोल बोल.
काय नाही, पेपर सोपा गेला.
खरंच घेतलं. सानिका, पेपर कसं गेला?
खूप छान होता, खूपच छान गेला.
ताईच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघून असं वाटलं पेपर अवघड गेलाय ताईला.
नाही, मस्त आता, मस्त होता.
मस्त होता.
ए, ती डायरेक्ट युट्यूबला टाकते.
पेपर कसं गेला सांग.
काय होतं तेच कळालं नाही.
बरं, सिद्धी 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 सिद्धी, आपला पेपर संपलेत, 1st इयरचे टोटल पेपर झालेत. आता आपण घरी जाणार आहे, सुट्ट्या झाल्यात, आपल्या सुट्ट्या लागल्यात, तर तुला कसं वाटतंय?
खरं तर खरं सांगू का, मला खूप छान वाटतंय.
तर भेटूया नंतर, बाय बाय.
आम्ही स्वभावाने मूड मध्ये रूडवाले, कधी थांबवत नाही हुड मध्ये डुडवाले. पोर माझे मस्तान रस्त्यावर बास्तान, आम्ही पहिल्यापासून हक्काने हुडवाले. आम्ही स्वभावाने मूड मध्ये रुडवाले, कधी थांबवत नाही हुड मध्ये डुडवाले. पोर माझे मस्तान रस्त्यावर बास्तान, आम्ही पहिल्यापासून हक्काने हुडवाले.
यादों के पुराने एल्बम में छुपा के रखे हैं हमने वो दिन, गुल्लक में पड़ी चवन्नी सी बचा के रखे हैं हमने वो दिन. ना किसी मंजिल की फिक्र थी, जिंदगी जीने की उम्र थी, दोस्ती और दोस्तों से उधार के दिन थे, वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे.
कसं आहे मग मित्रांनो, बघितली का आमची मेकॅनिकलची गँग? इतके मस्त फोटो वगैरे, व्हिडिओ वगैरे सगळे सुंदर आलेत. पेपरही चांगला होता, 1st year पण चांगलं होतं. म्हणजे असं कळूनच नाही आलं का 1st year कसं स्टार्ट झालं आणि कसं संपलं. उशिरा चालू झालं आणि लवकर संपलं असं वाटतंय. पण जे काही असं ना, 1st year पण चांगलं गेलं, सगळ्या मैत्रिणी पण चांगल्या भेटल्या, सगळे क्लासमेट पण चांगले भेटले. आणि आता ओढ लागली ती सेकंड इयरची. खूप छान असं 1st year गेलंय. फर्स्ट इयरमध्ये आहे ना, स्टार्टिंगला आल्यानंतर जे पहिलं सेम होतं ना, ते थोडं अवघड पण नाही गेलं बरं का, चांगलं गेलं. पण आहे ना, त्यावेळेस एवढी ओळख नव्हती कॉलेजमध्ये, सगळ्यांना आपण ओळखत नव्हतो, त्यामुळे सगळं नवीन नवीन वाटायचं, सगळं नवीन गोष्टी वाटायच्या. पण आता सेकंड सेमला असं झालं की सगळ्यांसोबत ओळख झाली, सगळ्यांसोबत बोलणं होत गेलं. आणि आता सेकंड सेम तर इतकं मस्त गेले ना, त्यात 2 महिने घरी गेले, ते ऑनलाईन होते, त्याच्यामुळं सगळे 2 महिने घरीच होते, त्यामुळं थोडंफार सेकंड सेमला झालं बरं का. पण तरी जेवढे आम्हाला दिवस कॉलेजमध्ये भेटले सेकंड सेमला, तेवढे सगळे चांगले गेले. खूप भारी गेलं सेकंड सेम एवढंच मला वाटतंय आता. आणि 1st year पण छान गेलं. म्हणजे असं बाहेर पडल्यानंतर, नवीन नवीन घरातून बाहेर पडल्यानंतर काय करायचं, कुठं जायचं, कसं राहायचं, त्या सगळे वातावरण आम्ही फील केलं. खूप छान वाटलं. 1st year संपलं म्हणजे इतका आनंद वाटतोय ना. आणि 1st year संपलं, शेवटचा पेपर आणि त्यात पाऊस, मजाच मजा. तर तुम्हाला आमचं 1st year कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आमचं कॉलेजही तुम्हाला कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया आता कधीतरी. <laughs> Bye bye. तर बाय बाय मित्रांनो. आता आपली भेट कधी होते लवकर कॉलेजमध्ये येते सांगता येत नाही, कारण की आता सेकंड इयर नंतर परत पुन्हा ॲडमिशन प्रोसेस चालू असते आणि पुन्हा ॲडमिशन आता कधी स्टार्ट होतं आहे, कधी संपतं आहे आणि कॉलेज कधी स्टार्ट होतं आहे हे आता काही सांगू शकत नाही. त्यामुळे आता असं समजून जा का कॉलेजमधला हा शेवटचा ब्लॉग असेल. मग पुढच्या ब्लॉगमध्ये आपण भेटूया सेकंड इयरला. Bye bye.
वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे।